shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 3 ऑक्टोबर 2024, वार गुरुवार आणि आजपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. हा उत्सव देशभरात अगदी आनंदाने साजरा केला जातो. नवरात्र उत्सव हा दुर्गादेवीला समर्पित केला जातो. 9 दिवस दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या नवरात्र काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रात शारदीय नवरात्र सुद्धा म्हटले जाते. दुर्गादेवीची 9 रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात आणि म्हणून आपण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा करत असतो. असे म्हटले जाते की अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला होता आणि तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवीची पूजा जी आहे तर ती केली जाते. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि नवरात्रीचे हे 9 दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आज पहिल्याच दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते, तसेच akhnddiva सुद्धा प्रज्वलित केला जातो. तसेच अनेक जण या दिवशी व्रत सुद्धा करत असतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आजपासून नवरात्र संपेपर्यंत दररोज संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, नजरबाधा, अडचणी नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल, घरातील गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आपल्या हिंदू धर्मात कापूर, धूप, दीप यांच्याशिवाय देवांची पूजा ही पूर्ण होत नाही. त्यामुळे या गोष्टींना आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. त्यामुळे पूजा करताना किंवा आरती करताना कापूर जाळणं अत्यंत शुभ मानलं जातं. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि म्हणून आपल्याला आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कापुरासोबत अजून एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला जाळायची आहे.
जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आजपासून नवरात्र संपेपर्यंत तुमच्या घरामध्ये दररोज संध्याकाळी हा उपाय तुम्ही करा. हा उपाय केल्याने तुम्हाला याचे अनेक चांगले परिणाम जे आहेत तर ते दिसून येतील. जर तुम्हाला हा उपाय दररोज करणं शक्य नसेल तर तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या आणि शेवटच्या दिवशी केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेला जेव्हा आपण देवघरामध्ये दिवा लावतो, देवपूजा करतो, त्यावेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि जर आपण या वेळेला हा उपाय जर केला तर आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जेव्हा आपण घरामध्ये असे काही प्रभावी उपाय करतो तेव्हा लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असेल तर घरातील वातावरण आनंदी करण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तसेच घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरातून निघून जात असेल, घरामध्ये सुख शांती नसेल, तसेच घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील, घरामध्ये सतत आजारपण असेल तर हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या घरातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. तसेच घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल तर हा उपाय केल्याने त्यांच्या नात्यांमध्ये गोडावा जो आहे तर तो निर्माण होईल, नात्यांमधलं अंतर जे आहे तर ते कमी होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहेत किंवा कापूर जाळायचं भांडं जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यासोबत तुम्हाला 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा घ्यायच्या आहेत. आणि या 2 कापराच्या वड्या आणि या 2 लवंगा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये किंवा कापूर जाळाच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतरनं आपल्याला आपल्या देवघरासमोर उभे राहून दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, तर ही तुम्हाला देवीची आरती जी आहे तर ती म्हणायची आहे. आणि हा कापूर जाळून या 2 लवंगा त्यावरती ठेवून आपल्याला ही आरती जी आहे तर ती ओवाळायची आहे. आणि ही आरती घरातील नवरा बायको या दोघांनी मिळून जी आहे तर ती ओवाळायची आहे. यानंतरनं या आरतीचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आता जेव्हा तुम्ही हा कापूर जाळणार आहे त्यावेळी तुम्हाला एकच कापराची वडी त्यावरती ठेवायची आहे. एक कापराची वडी संपत आल्यानंतरनं दुसरी कापराची वडी त्यावरून तुम्हाला ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला या 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या आपल्या घरामध्ये जाळायच्या आहे.
जर तुम्ही या पद्धतीने घरामध्ये कापूर जाळला तर घरातील वातावरण हे सुगंधी राहते. याशिवाय घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होतं. तसेच कापूर जाळल्याने पितृदोष कमी होतो. बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. शिवाय वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचा बचाव होतो, आपल्या घराचा बचाव होतो. घरातील लहान मुलं जे आहेत तर ते सतत चिडचिड करत असेल तर ते सुद्धा बंद होतात आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता कापूर जाळल्यानंतरनं त्यामध्ये राहणारे तांदूळ जे आहेत तर ते काय करायचे, तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकतात किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही टाकून दिले तरीसुद्धा चालेल. तर हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर दररोज संध्याकाळी म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवस तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. 9 दिवस जर तुम्ही हा उपाय केला तर याचे तुम्हाला खूप चांगले परिणाम जे आहेत तर तुमच्या घरामध्ये दिसून येतील. नाही तुम्हाला 9 दिवस शक्य, तुम्ही पहिल्या दिवशी म्हणजे आज संध्याकाळी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल किंवा सप्तमी, अष्टमी, नवमी या तिथीला सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो घरामध्ये करू शकता. त्याचबरोबर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. आपल्या घरी लक्ष्मी येत असते. लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्न ठेवण्यासाठी तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकतात, मातीचा, स्टीलचा, पितळेचा, कोणत्याही धातूचा दिवा तुम्ही घेतला तरीही चालेल. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची, शुद्ध गाईचं तूप घालायचं, तूप नसेल तर तेल घातलं तरीसुद्धा चालेल. असा दिवा प्रज्वलित करायचा. तांदूळ घ्यायचे, एका प्लेटमध्ये मुठभर तांदूळ टाकायचे आहे, त्यावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये उत्तर दिशेला तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. उत्तर दिशा जी असते तर ती माता लक्ष्मीची दिशा मानली जाते आणि या दिशेला जर आपण दिवा लावला तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. आपल्या घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या हळूहळू कमी होतात. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. म्हणून असा एक दिवा जो आहे तर तो संध्याकाळी नक्की आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला लावायचा आहे. दररोज तुम्हाला शक्य झालं तर दररोज हा दिवा तुम्ही लावला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.